महाराष्ट्रातील विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. सातत्याने सोमवारपासून सगळी मंडळी, जगदाळे सर, रहाटे काका, मी, सगळे आमदार, माजी आमदार सातत्याने पाठपुरावा करतोय आणि उद्या सभागृहात घोषणा होणार आहे असं विश्वसनीय सूत्राकडून कळतं. ती घोषणा व्हावी म्हणून आजही दिवसभर सायंकाळपर्यंत आम्ही सर्वांनी पाठपुरावा केला. पाठपुरावा चालू आहे, काम होईलच. काम झाल्यानंतर अनेक लोक श्रेय घेतील, पण श्रेय हे तुम्हा सर्वांना, आझाद मैदानातील जे मावळे आहेत त्यांनाच आहे, दुसऱ्या कोणालाही नाही. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.